हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Disturbing. Disturbingचा मराठीत अर्थ उद्वेगजनक, वैताग आणणारा, विक्षोभक, शांतता भंग करणारी, अस्वस्थ करणारी, अडथळा करणे, शांतता, सुव्यवस्था इत्यादीचा भंग करणे, व्यथित करणे, अस्वस्थ करणे किंवा अस्ताव्यस्त करणे होत आहे. Disturbingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Some images can be disturbing. दुसरा वाक्य आहे, I hope I am not disturbing you. तिसरा वाक्य आहे, She heard a disturbing noise at night. चौथा वाक्य आहे, The movie had a disturbing scene. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.